नमस्कार सर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत आम्ही या योजनेत अंतर्गत आम्ही शाळेवर चांगलं काम करत आहोत सर. पण येणाऱ्या काळामध्ये आमचा कार्यकाल संपत येणार आहे, त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही बेरोजगार होणार आहोत सर. तुम्ही असे एक दैवत आहात की तालुक्यातले, तुमच्या माध्यमातून हर एक प्रश्न सुटणार आहे सर. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आमचा जर बेरोजगारीचा जर शिक्का आमच्यावर जर पडला सर, समाजात जी प्रतिष्ठा होती, आम्ही शाळेमध्ये शिक्षक म्हणून कामाला आहोत आणि शिक्षण हे चांगलं विद्यार्थ्याला देत आहोत. विद्यार्थीही आपल्याशी झाले की सर तुम्ही जाऊ नका, पण येणाऱ्या काळामध्ये सर आमचं जर प्रशिक्षण जर थांबलं आणि पुढे जर आमचा आणि शासन जी आर जी आर मध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की चार पॉईंट पाच मध्ये की ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी तुम्हाला त्या आस्थापनेनं तुमचा चांगला कार्यकाल वाटला तर तुम्ही तिथं कायम करू शकता, अशी भूमिका त्या जी आर मध्ये आहे सर. सर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न मांडावेत ही आमची अपेक्षा आहे सर.
तो पाच पॉईंट दोनचा विषय तो खाजगी संस्थासाठी आहे. बाकी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमध्ये आम्ही माझ्यासह जवळपास सतरा अठरा आमदारांनी हा विषय मागच्या अधिवेशनात मांडला आहे की यांना कंटिन्यू करा म्हणून. या अधिवेशनामध्ये काय निर्णय होईल.
सर बरं, आपल्या चार पॉईंट पाच मुद्द्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्यांनी ज्या ठिकाणी जर योग्य काम आणि अं, आपल्या आस्थापनेला जर गरज असेल तर प्रत्येकाने त्या ठिकाणी स्थापन.
हे खाजगी संस्थासाठी आहे बेटा.
नाही सर, मग आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण त्यांनी असं लाईव्ह ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की ह्यांना अं, म्हणजे ज्यावेळेस आपले विधान म्हणजे इलेक्शन होतं त्यावेळेस त्यांनी स्वतः असं जाहीर केलेलं आहे सर. त्यांचे आमच्याकडे व्हिडिओ क्लिप आहेत सध्या. पुन्हा सध्या म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांनी मांडलेलं आहे, त्यांनी स्वतः सगळ्यांनी आपल्याला व्हिडिओ क्लिपद्वारे सर आमच्याकडे त्याचं हे आहे. पण त्यांनी तुम्ही तुम्ही सरकारच्या माध्यमातून त्यांना दखल घेण्यात सांगाल सर.
ते दोन्ही क्लिप माझ्याकडे पाठव, विधानसभेत वाजवून दाखवतो.
सर व्हिडिओ क्लिप तुम्हाला इथंच दाखवतो सर, आहे माझ्याकडे Video clip.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, एक दुसरा प्रश्न.